दैनिक देशोन्नतीचे बुलढाणा जिल्हा आवृत्तीचे संपादक ज्येष्ठ पत्रकार राजेशजी राजोरे यांनी त्यांची लिहिलेली वास्तव या पुस्तकाचा जळगाव येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात पत्रकारितेतील अभ्यासक्रमात समावेश करण्यात आल्याबद्दल नागपूर येथे एका कार्यक्रमात त्यांचा सत्कार करण्यात आला. पत्रकारितेतील वास्तव या पुस्तकामध्ये गैरव्यवहार व भ्रष्टाचार कशा प्रकारे होते या वास्तव पुस्तकाच्या माध्यमातून उजागर करण्यात आले. दैनिक देशोन्नतीमध्ये 52 स्तंभ लिहिण्यात आले व हे स्तंभाचे वास्तव पुस्तकांमध्ये रूपांतर करण्यात आले. आवृत्ती 2018मध्ये प्रकाशित करण्यात आली. दैनिक देशोन्नतीमध्ये 52 स्तंभ सतत प्रकाशित करण्याबद्दल मी सर्वप्रथम दैनिक देशोन्नतीचे प्रधान संपादक माननीय प्राधान्य संपादक माननीय श्री प्रकाशजी मोरे, अकोला निवासी यांचे आभार मानतो, अशी प्रतिक्रिया राजेशजी राजोरे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली. नागपूर येथे एका कार्यक्रमात राजेशजी राजोरे यांचा सत्कार करण्यात आला, त्याबद्दल त्यांच्यावर शुभेच्छा वर्षा सुरू आहे, अशी माहिती KGN news प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांनी दिली आहे.
पत्रकारितेतील वास्तव या पुस्तकाचा समावेश अभ्यासक्रमामध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी, नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी, जळगाव यांनी केला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो. पत्रकारितेतील वास्तव हे जे पुस्तक आहे त्याची प्रथम आवृत्ती 2003मध्ये आली, त्यानंतर त्याची दुसरी आवृत्ती 2007मध्ये आली, त्यानंतर तिसरी आवृत्ती 2008मध्ये आली आणि त्यानंतर चौथी आवृत्ती 2018मध्ये आली. एखाद्या पुस्तकाच्या 4 आवृत्त्या निघणे आणि ते पत्रकारितेतील वास्तव म्हणजे ज्यावेळेस ते लिहिल्या गेले दैनिक देशोन्नतीमध्ये 52 स्तंभ आणि त्याचं हे पुस्तक आहे, तर त्या 52 स्तंभ लिहिताना हे पत्रकारितेतील विस्तव आहे की पत्रकारितेतील वास्तव आहे अशा पद्धतीची चर्चा होती. पत्रकारितेतील वास्तव एवढं लोकप्रिय झालं होतं की ज्येष्ठ पत्रकार मागो वैद्य, तरुण भारतचे माजी संपादक, थोर विचारवंत यांनीसुद्धा भाष्य नावाचा कॉलम त्या पत्रकारितेतील वास्तवावर लिहिलेला आहे. यामध्ये पत्रकारांनी समाजामध्ये होणारे गैरव्यवहार, भ्रष्टाचार हे चव्हाट्यावर आणायचे, परंतु पत्रकारितेमध्ये जे गैरव्यवहार आहे, पत्रकारितेमध्ये जे भ्रष्टाचार आहे, पत्रकारितेचे गैरप्रकार, भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणण्याचं काम पत्रकारितेतील वास्तव या पुस्तकातून करण्यात आलेलं आहे. हे पुस्तक अतिशय पत्रकारांमध्ये लोकप्रिय झाल्यानंतर आणि आज इतक्या वर्षानंतर ते अभ्यासक्रमात सहभागी करून घेण्यात आलं, त्याबद्दल बुलढाणा जिल्हा नागरिक मंडळाने नागपूर येथे मला माझा सन्मान केलेला आहे. आणि तसंच या पुस्तकाच्या जर सांगायच्या गोष्टी तर पत्रकारितामध्ये एकंदरीत असणारे जे